कोलकाता डॉक्टर बलात्कार आणि हत्या प्रकरण, बदलापूर चिमुकल्यांवरील अत्याचार अशी प्रकरणं सातत्यानं समोर येत असल्यामुळे अख्खा देश संतापला आहे. देशातील स्त्रियांच्या सुरक्षिततेचा प्रश्न सध्या निर्माण झाला आहे. अशातच आता आणखी एक धक्कादायक आणि भयावह घटना समोर आली आहे. चला तर पाहूया नक्की काय घडलंय ते. पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशमधील एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये एक महिला अर्धनग्न अवस्थेत रस्त्यावर बसलेली दिसत आहेत. तुमच्यासोबत काही चुकीचं घडलंय का, असं कोणी एक व्यक्ती व्हिडिओमध्ये महिलेला विचारत असल्याचं पाहायला मिळतंय. यानंतर महिला त्या व्यक्तीला जे काही सांगते ते फारच भयावह आणि संतापजनक आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये रस्त्यावर अर्धनग्न अवस्थेत बसलेली महिला सांगते की, माझ्यासोबत चुकीचं कृत्य झालं आहे. मला झाडाझुडपात जबरदस्तीनं घेऊन जात माझ्यासोबत बलात्कार करण्यात आला आहे. मी पोलिसांना देखील सांगितलं, पण त्यांनीही काहीच ऐकलं नाही, कारवाईसुद्धा केली नाही. उत्तर प्रदेशमधील गाझियाबादमध्ये ही घटना घडली असून गाझियाबादमधील लाल कुआन चौकीजवळ दिल्ली मेरठ एक्सप्रेस वेवर पीडित महिला अर्धनग्न अवस्थेत बसली होती बसली होती. महिलेचा असा दावा आहे की काही लोकांनी तिला जबरदस्तीनं इथून उचलून झाडाझुडपात नेलं. तिथे तिच्यावर बलात्कार करून रात्री उशिरा लाल कुआ परिसरात सोडलं. महिलेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर काँग्रेसनं देखील आपल्या ट्विटर हँडलवरून ट्विट करत संताप व्यक्त केला आहे. उत्तर प्रदेश काँग्रेसनं हा व्हिडिओ शेअर करत म्हटलंय की, गाझियाबादच्या रस्त्यावर अर्धनग्न अवस्थेत बसलेली एक महिला म्हणते की, मी त्यांना सांगत होते मला पाच मुलं आहेत, मला सोडा, पण नेत्याचा मुलगा मला झुडपात घेऊन गेला. दारूची बाटली उघडून ती पिऊन त्यानं माझ्यावर बलात्कार केला. या प्रकरणी सहाय्यक पोलीस आयुक्त पूनम मिश्रा यांनी सांगितलं की, सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक महिला अर्धनग्न बसली आहे आणि ती काही आरोप करत आहे. या संदर्भात सखोल तपास केला असता चौकी परिसर, लाल कुआ पोलीस ठाणे, वेव सिटी असं प्रकरण होते. यामध्ये महिला पोलीस अधिकाऱ्यांनी महिलेशी बोलून तिची माहिती घेण्याचा प्रयत्न केला. याशिवाय अन्य माध्यमांच्या मदतीनं तिचं घर शोधून काढण्यात आलं आहे. तिच्या कुटुंबियांशी संपर्क साधण्यात आला आहे. कुटुंबियांकडून मिळालेल्या माहितीनुसार महिला मानसिकदृष्ट्या अस्वस्थ आहे. यापूर्वीही ती अशाच पद्धतीने हरिद्वार, रुरकी आदी ठिकाणी गेली होती. ती अचानक घरातून निघून जाते. महिलेला तिच्या कुटुंबियांच्या ताब्यात देण्याची कारवाई करण्यात येत आहे.